नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? अर्थात मजेतच असाल. असेच नेहमी मजेत राहा, आनंदात राहा, खुश राहा. स्वागत आहे तुमचं Divya Aryaa Talks. तर आज मी तुमच्या समोर आलेली आहे पु ल देशपांडे यांची गोळाबेरीज घेऊन. अर्थात पु ल देशपांडे यांचं पुस्तक असल्यामुळे विनोदी ढंगाचं हे पुस्तक आहे. वेगवेगळ्या लेखांचं कलेक्शन आहे. या पुस्तकाची पहिली आवृत्ती एकोणीसशे साठ मध्ये प्रकाशित झाली होती. तेव्हापासून दोन हजार तेवीस पर्यंत या पुस्तकाच्या कमीत कमी एकतीस आवृत्त्या प्रकाशित झालेल्या आहेत. जवळपास एकशे ऐंशी पानाच्या या पुस्तकाची किंमत तीनशे पंचवीस रुपये आहे. मुखपृष्ठावर अत्यंत किरकोळ देहयष्टी देहयष्टी असलेला इसम काहीतरी लिखाण करताना चितारलेला आहे. निवळ्या निळ्या पिवळ्या रंगाच्या मिश्रणामुळे अगदी ठळक, ठसठशीत आणि सुबक असं हे फ्रंट पेज तयार झालेलं आहे. आणि पुस्तकाच्या शेवटी असलेला पु ल देशपांडे यांचा ब्लॅक अँड व्हाईट फोटो पुस्तकाची शोभा अजूनच वाढवतो. तर मंडळी, हे तर झालं पुस्तकाच्या बाह्य आवरणाबद्दल. पुस्तकाच्या पोटात काय दडलेले आहे याचं ओझरतं विवरण मी आता तुमच्यासमोर करणार आहे. तर जसं मी तुम्हाला आधी सांगितलेलं आहे, वेगवेगळ्या लेखांचं कलेक्शन असलेलं पुस्तक आहे. जवळपास तेरा लेख या पुस्तकामध्ये आहेत. त्यातले बरेचसे लेख मला समजले किंवा मला आवडले असं मी बिलकुल म्हणणार नाही. बहुतेक लेख माझ्या बुद्धिक्षमतेपलीकडे होते, मला बिलकुल कळले नाही, बिलकुल समजले नाही आणि काहींचा विनोद माझ्या लक्षात आला नाही. पण जे लेख मला अतिशय आवडले ते आहेत म्हैस, मी नाही विसरलो, घरमालकास मानपत्र, बंधू आणि भगिनींनो, सर्दी, घरगुती भांडणे आणि एका गंधाचा एका दिवंगत गंधाचा मागोवा. सर्दी, म्हैस, घरगुती भांडणे हे लेख वाचताना मी खळखळून हसलेली आहे, अगदी डोळ्यातनं पाणी निघेपर्यंत. सर्दी, मान धरणे असले तत्सम त्रास आपण किती लाईटली घेतो, पण ते होणाऱ्याला किती त्रास देऊ शकतात आणि त्या त्रासिक व्यक्तीची किती केविलवाणी अवस्था होऊ शकते याचं भन्नाट वर्णन पु ल देशपांडे यांनी या लेखामध्ये केलेलं आहे. प्रसंगाशी, विनोदाशी आपण जितके कनेक्ट होतो तितके ते विनोद, ते प्रसंग आपल्याला आवडतात. पु ल देशपांडे यांचे मॅक्झिमम विनोद असतात, मॅक्झिमम जे प्रसंग असतात ते असेच सामान्य प्रसंगातून आलेले आहेत, सामान्य व्यक्तींच्या जीवनातून आलेले आहेत, त्याच्यामुळे ते अधिक जवळचे वाटतात, अधिक आवडतात. म्हैस या लेखात एस टीचा प्रवास, त्यातले प्रवासी, समोर आलेली म्हैस आणि त्यानंतर त्यानंतर उडालेला गोंधळ या सगळ्यांचं खूप सुंदर आणि सपक रीतीने वर्णन करण्यात. बंधू आणि भगिनींनो, या लेखामध्ये विनोद तर आहेच, पण त्यासोबतच साहित्यिकाची खिन्नता आहे. घरगुती भांडणं याच्यामध्ये सर्वसाधारण नवरा बायकोची भांडणाचं कारण, विस्तारण आणि चित्रण करण्यात आलेलं आहे. नाही विसरलो एका दिवंगत गंधाचा मागोवा या लेखामधून पु ल देशपांडे यांनी त्यांच्या बालपणीच्या आठवणींचा आढावा घेतलेला आहे. बालपण किती निरागस आणि भाबळं असते. आपण वस्तूंना, व्यक्तींना आणि गंधांना किती अटॅच असतो आणि मोठे झाल्यानंतर त्या व्यक्ती, त्या वस्तू, तो गंध सापडत नाही आणि त्याचा मागोवा आपण घेत असतो. आणि या सगळ्याचं खूप सुंदररीत्या, खूप उत्तमरित्या लिखाण करण्यात आलेलं आहे आणि हे इतकं सुंदर जमून आलेलं आहे की हे लेख वाचता वाचता आपण सुद्धा नॉस्टॅल्जिक फील करतो. आपण सुद्धा आपल्या लहानपणीच्या गंधांना, आठवणींना आठवतो. तर असं हे एकंदरीत पुस्तक आहे. वेगवेगळ्या लेखांचं कलेक्शन असलेलं आहे. प्रत्येक लेख जमून आलेले आहेत असं मी म्हणणार नाही. काही काही लेख मला बिलकुल आवडले नाही, काही लेख बोर वाटले, काही लेखांमध्ये विनोद कळला नाही, पण ज्यांचा कळला त्यांच्याबद्दल मी तुम्हाला सांगितलेलं आहे. प्रत्येक लेखाबद्दल जर मी इथे बोलायला लागली तर व्हिडिओची लांबी कदाचित वाढेल. आणि बस एवढंच होतं आजच्या पुस्तकाबद्दल. तुम्हाला कदाचित बॅकग्राऊंडमध्ये आवाज येत असेल, इकडे कन्स्ट्रक्शन सुरू आहे त्याच्यामुळे थोडासा बॅकग्राऊंडमध्ये आवाज येईलच मंडळी, त्याच्यासाठी मी तुमच्या तुम्हाला माफी मागते. आणि परत एकदा thank you पण म्हणते की तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. काळजी घ्या स्वतःची. Bye bye, take care.